म्यूट केलं.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा. श्री महालक्ष्मी कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्व मूर्ती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रशाह. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि प्रतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्ये होती. सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव शामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राज्याच्या राजप्रासादी राहावे. त्या त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले. फाटकी वस्त्रे लावली, आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती रा ती राणीच्या महालाच्या दारा दार दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण गं बाई तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझे नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आलीये. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशा भेटतील तुला?
तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापत म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्य वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करीत. त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मलाही तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख, संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्या त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रता तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. लक्ष्मीव्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांना त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. पण लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन. ते नेमाने उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकीत टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी हो महालक्ष्मीच हो होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मी तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणी राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळकळून म्हणाली, आजी, रागवू नका. माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा. मी तिच्या पाया मी तुमच्या पाया पडते. राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक् श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष गुरुवारचा पहिला गुरुवार होता. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळे नियमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालाचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखाचा, समाधानाचा चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा, राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले. त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले. चंद्रिका राणी होती ती तिची स्थिती आता बदलली. अन्नपाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी करणार काय?
एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. एक दिवस भद्रशाहाला वाटले, मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला आणि चालून चालून तो खूप दमला होता. म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रशाहाला ओळखले. दासी धावत महालात गेली. रा राजाला बातमी सांगितली. शांबालाही ते समजले. शांबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रशाहाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रशाह राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रशाह परत जायला निघाला तेव्हा शांबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रशाह घरी आला. मुलीने मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्याकडे झाकण हंड्या हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रशाह हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दरिद्र्याचा भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा शांबाला व्रताचे उद्यापन करीत होती. शांबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले. चार दिवस मुली मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला शांबालेने कोळसे भरलेला हंडा दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिला नाही. या राणी हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे शां शांबालेलाही व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही. राणीने एका प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण शांबालेलाही आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी मला दिलेला हंडा परत घेतला. त्या त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने शांबालेला विचारले, माहेराहून काय आणलं? शांबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालाधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? शांबाला म्हणाली, थोडं थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी शांबालेलाही त्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ आळणी. मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला आळणी लागले. पण शांबालाने पानात थोडे पानात थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग, शांबाला पतीला म्हणाली. मालाधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनेभावे करील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील.
तुमची कामना पूर्ण करेल. महालक्ष्मीची ही कथा गुरुवारचे सुफळ संपूर्ण. श्री महालक्ष्मी नमः. शांत शांत शांत. दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर रूप सिंदुराची, कंठे घालते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानसने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व सुंदर वक्र त्रिनयना, दास रामाचा वटपावे सुजना, संकष्टी निर्वामे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. माझ्या मोबाईलवरून एक व्हिडिओ घेऊ, आरती करताना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय रत्न गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा धीरे जडत मुकुट शोभतो झंझनतीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. मोठांगण वंदिन शून्य पाही तुझे अनंत पूजन हरि ओम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मना वा करिष्ठवा वा करोमि यज्ञं सकलं समर्पयामि. पुष्पं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधव गुप्ता विनायकं.